काय करतीयस ग?
ताई, मी तिरंग्याचं चित्र काढतीये.
अरे वा.
ताई, या पुस्तकात असं लिहिलंय की आपल्या तिरंग्याची लांबी व रुंदी याचे गुण गुणोत्तर तीनास दोन आहे. म्हणजे काय?
हम्म अगं म्हणजे ध्वजाची लांबी छेद रुंदी या अपूर्णांकाचे संक्षिप्त रूप तीन छेद दोन आहे. आपल्या ध्वजाची लांबी नव्वद सेंटीमीटर आणि रुंदी साठ सेंटीमीटर आहे, तर नव्वद भागिले तीस छेद साठ भागिले तीस बरोबर तीन छेद दोन. नव्वद छेद साठ या अपूर्णांकाचे संक्षिप्त रूप आहे तीन छेद दोन. गुणोत्तर ही दोन राशींची किंवा संख्यांची तुलना करण्याची, त्यांचे एकमेकांशी असलेले प्रमाण सांगायची एक पद्धत आहे. हेच संक्षिप्त रूप तीनास दोन असे लिहितात आणि तीनास दोन असे वाचतात. ह्यालाच गुणोत्तर असं म्हणतात.
हम्म, मला समजले. परवा आई मावशीला फोनवर एक रेसिपी सांगत होती. तिने तांदूळाचे व पाण्याचे प्रमाण एकास तीन घे असे सांगितले.
बरोबर. ह्याचा अर्थ एक वाटी तांदळास तीन वाट्या पाणी असे प्रमाण घे असं आई सांगत होती.
ताई, आता मला छान समजले. माझे वय बारा वर्ष आणि तुझे वय सोळा वर्ष आहे. म्हणजे माझ्या वयाची तुझ्या वयाशी गुणोत्तर आहे बारा छेद सोळा बरोबर बारा भागिले चार छेद सोळा भागिले चार बरोबर तीन छेद चार म्हणजेच तीनास चार. ताई, गुणोत्तर म्हणजे दिलेल्या अपूर्णांकाचा सर्वात संक्षिप्त सममूल्य अपूर्णांक असं म्हणायला पाहिजे, हो ना?
बरोबर. आता माझ्या वयाचे तुझ्या वयाशी असलेले गुणोत्तर काढ बघू.
अरे, हे तर सोपं आहे. सोळा छेद बारा बरोबर सोळा भागिले चार छेद बारा भागिले चार बरोबर चार छेद तीन म्हणजेच चारास तीन.
शाबास. आता आणखीन एक गणित सोडवूया, ठीक आहे?
चालेल.
रशीदनं दुकानातून सहा किलोग्रॅम गहू आणले. त्यापैकी तीन किलोग्रॅम पाचशे ग्रॅम गहू वापरले. शिल्लक गव्हाच्या वजनाचे वापरलेल्या गव्हाच्या वजनाशी असलेले गुणोत्तर काढ बघू. गुणोत्तर काढताना लक्षात ठेव, एकाच प्रकारच्या राशीच्या मापनांचे गुणोत्तर काढताना त्या मापनांची एकके समान असली पाहिजेत.
दुकानातून गहू आणले बरोबर सहा किलोग्रॅम गहू वापरले तीन किलोग्रॅम पाचशे ग्रॅम. शिल्लक गहू बरोबर सहा किलोग्रॅम वजा तीन किलोग्रॅम पाचशे ग्रॅम बरोबर दोन किलोग्रॅम पाचशे ग्रॅम. शिल्लक गव्हाचे वजन छेद वापरलेल्या गव्हाचे वजन बरोबर दोन किलोग्रॅम पाचशे ग्रॅम छेद तीन किलोग्रॅम पाचशे ग्रॅम बरोबर दोन हजार पाचशे ग्रॅम छेद तीन हजार पाचशे ग्रॅम बरोबर दोन हजार पाचशे भागिले पाचशे छेद तीन हजार पाचशे भागिले पाचशे बरोबर पाच छेद सात. याचाच अर्थ गुणोत्तर आहे पाचास सात. शिल्लक गव्हाच्या वजनाचे वापरलेल्या गव्हाच्या वजनाशी असलेले गुणोत्तर पाचास सात आहे.
एका वर्गातील साठ विद्यार्थ्यांपैकी बत्तीस विद्यार्थ्यांना कबड्डी हा खेळ आवडतो व उर्वरित विद्यार्थ्यांना खो खो हा खेळ आवडतो. खो खो आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या व कबड्डी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या याचे गुणोत्तर काढ.
कबड्डी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या बरोबर बत्तीस. खो खो आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या बरोबर साठ वजा बत्तीस बरोबर अठ्ठावीस. खो खो आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या छेद कबड्डी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या बरोबर अठ्ठावीस छेद बत्तीस बरोबर अठ्ठावीस भागिले चार छेद बत्तीस भागिले चार बरोबर सात छेद आठ. याचाच अर्थ सातास आठ. खो खो आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या व कबड्डी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या यांचे गुणोत्तर सातास आठ आहे.
एका शाळेत इयत्ता सहावीत एकूण एकशे वीस विद्यार्थी शिकत आहेत. वनीकरणाच्या कार्यक्रमात प्रत्येकी दहा विद्यार्थ्यांचा एक गट केला. प्रत्येक गटाने पाच झाडे लावायची व जोपासायची असे ठरले. इयत्ता सहावीतील विद्यार्थ्यांनी एकूण किती झाडे लावली?
झाडांची संख्या व विद्यार्थ्यांची संख्या याचे गुणोत्तर काढू. पाच झाडे दहा विद्यार्थी. झाडांची संख्या छेद विद्यार्थ्यांची संख्या बरोबर पाच छेद दहा बरोबर एक छेद दोन, म्हणजेच गुणोत्तर आहे एकास दोन.
एकशे वीस विद्यार्थ्यांनी एकूण एक्स झाडे लावली असे मानू व समीकरण मांडू. एक्स छेद एकशे वीस बरोबर पाच छेद दहा. एक्स छेद एकशे वीस गुणिले एकशे वीस बरोबर पाच छेद दहा गुणिले एकशे वीस, म्हणजेच एक्स बरोबर पाच गुणिले बारा, एक्स बरोबर साठ. इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी एकूण साठ झाडे लावली.
एका ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात स्मृतीने एकशे पाच धावा केल्या व त्यानंतरच्या ट्वेंटी ट्वेंटी सामन्यात ती काही धावांवर बाद झाली. तिने दुसऱ्या सामन्यात काढलेल्या धावांचे पहिल्या सामन्यातील धावांशी गुणोत्तर दोनास तीन असेल तर तिने दुसऱ्या सामन्यात किती धावा काढल्या?
स्मृतीने दुसऱ्या सामन्यात एक्स धावा काढल्या असे मानू. दुसऱ्या सामन्यातील धावा छेद पहिल्या सामन्यातील धावा बरोबर दोन छेद तीन. एक्स छेद एकशे पाच बरोबर दोन छेद तीन. पहिल्या सामन्यातील धावा एक्स छेद एकशे पाच गुणिले एकशे पाच बरोबर दोन छेद तीन गुणिले एकशे पाच. दोन्ही बाजूंना एकशे पाचने गुणले. एक्स बरोबर दोन गुणिले पस्तीस, एक्स बरोबर सत्तर. स्मृतीने दुसऱ्या सामन्यात सत्तर धावा केल्या. झाली माझी गणित सोडवून.
शाब्बास अंजली, सगळी गणितं तू बरोबर सोडवली आहेस.
आपण काय शिकलो? गुणोत्तर ही दोन राशींची किंवा संख्यांची तुलना करण्याची आणि त्यांचे एकमेकांशी असलेलं प्रमाण सांगण्याची एक पद्धत आहे. गुणोत्तर काढण्यासाठी दिलेल्या अपूर्णांकाचा सर्वात संक्षिप्त सममूल्य अपूर्णांक काढला की गुणोत्तर मिळतं. एकाच प्रकारच्या राशींच्या मापनांचं गुणोत्तर काढताना त्या मापनांची एकक समान असली पाहिजेत. स्वाध्याय. शाहीनकडे गोष्टींची अडुसष्ट पुस्तकं आणि कवितांची चौतीस पुस्तकं आहेत. कवितांच्या पुस्तकांचं गोष्टीच्या पुस्तकांशी असलेलं गुणोत्तर काढा.
नीनानी दीड लिटर दूध आणलं, मेधानी दोन लिटर दूध आणलं. नीनानी आणलेलं दूध आणि मेधानी आणलेलं दूध यांचं गुणोत्तर काढा. रीना आणि मीना यांच्या उंचीचं गुणोत्तर पंधरास चौदा इतकं आहे. मीनाची उंची एक मीटर चोपन्न सेंटीमीटर आहे, तर रीनाची उंची किती सेंटीमीटर असेल ते काढा. सुरेशच्या दरमहा बचतीचे त्याच्या उत्पन्नाशी असलेले गुणोत्तर एकास चार इतकं आहे. तो दरमहा पंधरा हजार रुपये बचत करतो, तर त्याचं मासिक उत्पन्न किती आहे ते काढा.